कथा श्यामची आई, लेखक SaneGuruji, प्रकरण सहावं, थोर अश्रू. लहानपणापासूनच मला दिवसातून दोन वेळा आंघोळ करण्याची सवय होती. एकदा सकाळी शाळेत जाण्यापूर्वी आणि दुसऱ्यांदा संध्याकाळी खेळून आल्यावर. त्यामुळे रात्री छान शांत झोप लागायची. आई पाणी तापवायची, माझं अंग चोळून द्यायची. एके दिवशी संध्याकाळी मी खेळून आलो. कपडे काढून तेल लावून अंगणातील आंघोळीच्या मोठ्या दगडावर जाऊन बसलो. आई घंगाळात पाणी घेऊन दगडापाशी आली. तिनं थोडं पाणी माझ्या अंगावर ओतून माझं अंग चांगलं खसाखसा चोळून दिलं आणि बाकी पाणी आता तू घे असं मला सांगून कामासाठी घरात निघून गेली. त्याप्रमाणे मी बाकीचं पाणी अंगावर घेतलं. माझी अंघोळ झाली आणि माझं अंग पुसायला आईला हाका मारू लागलो. आई कामात होती. ती आले म्हणत होती आणि मी लवकर ये, मला थंडी वाजते असं ओरडत होतो. हातातलं काम आटोपल्यावर आई आली. माझ्या लहानपणी आमच्या गावात पंचे, टॉवेल फार झाले नव्हते. मोठी माणसं धोतर पिळून त्यालाच अंग पुसत, तर आई जुन्या साडीनं किंवा अंगावरच्या पातळाच्या पदरानं किंवा ओच्यानं लहान मुलांचं अंग पुसत असे. आई आली. तिनं अंग पुसलं आणि म्हणाली, जा देवाला फुलं काढून आण. मी म्हणालो, आई माझे तळपाय ओले आहेत, त्यांना माती लागेल, तेव्हा माझे तळपायही पुस. आईनं विचारलं, पण तळपाय कसे पुसू? मी हट्टी म्हणालो, तुझे ओचे दगडावर पसर, त्यावर मी पाय ठेवतो, ते कोरडे होतील आणि माझ्या पायांना माती लागणार नाही. श्याम, तू भलताच हट्टी हं, असं म्हणत तिनं दगडावर ओचे पसरले. त्यावर मी पाय ठेवले आणि कोरडे केले व फुलं आणायला गेलो. फुलं आणून देवापाशी गेलो तेव्हा आई म्हणाली, श्याम, तू पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस, तसं मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. आईच्या या वाक्यानं मी गोंधळलो आणि विचारलं, आई, शरीराची घाण पाण्यानं धुता येते, मनाला लागलेली घाण कशी धुणार? आई म्हणाली, अरे ती सोय निसर्गानेच केली आहे. आपल्या हातून चुकून वाईट घडतं, पाप झालं, त्याचं वाईट वाटलं पाहिजे. वाईट वाटताच डोळ्यातून अश्रू आले पाहिजेत. केलेली चूक, पाप धुवून निघत. आईचं हे मुलाचं सांगणं मी आयुष्यभर जपलं. धन्यवाद. अशाच नवनवीन कथा आणि गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.